नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पत्रिकेतल्या 12 स्थानांचा पूर्ण अभ्यास केला. आज आपण गोचर म्हणजे काय हे पाहू, कारण मार्चमध्ये शनीचं राशांतर आहे, मे मध्ये गुरु, राहू आणि केतू यांचं राशांतर आहे. राशांतर म्हणजे काय, गोचर म्हणजे काय, याचा अभ्यास येणाऱ्या काही भागात आपण करू. सर्वप्रथम मी तुम्हाला गोचर या शब्दाचा अर्थ समजावून सांगतो. प्रत्येक ग्रह एका राशीत विशिष्ट काळ राहतो. विशिष्ट काळानंतर तो त्याच्या पुढच्या राशीत जातो. जेव्हा एखादा ग्रह एका राशीमध्ये विशिष्ट काळासाठी असतो म्हणजे तो गोचरीनं तो ग्रह त्या राशीला आहे असं आपण म्हणू शकतो. पत्रिकेतल्या गोचरीचा अभ्यास महत्वाचा, कारण या गोचरीनंच, या गोचर भ्रमणानंच साडेसाती कळते, साडेसाती ठरवली जाते. कोणाला साडेसाती आहे, कोणाला साडेसाती नाही, कोणाला अडीचकी आहे, कोणाला नाही, कोणाला साडेसाती सुरू होणार आहे, कोणाची साडेसाती संपते, या सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या गोचरीनं केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये गोचर भ्रमणाला खूप महत्त्व आहे. प्रत्येक ग्रह विशिष्ट काळात राहतो, पण अभ्यास केला जातो तो शनी, गुरु, राहू आणि केतू या चार ग्रहांचा. का केला जातो यांचा अभ्यास? कारण हे चारही ग्रह दीर्घकाळ एका राशीमध्ये राहतात. शनी एका राशीमध्ये 2.5 वर्ष राहतो, गुरु 13 महिने राहतो, राहू आणि केतू 18 महिने राहतात. गोचरीचा अभ्यास याच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण गोचरीनं आलेला ग्रह तुमच्या जीवनावर लगेच काही चांगली किंवा वाईट फळं देतो, प्रभाव टाकू शकतो. म्हणून गोचरीचा अभ्यास करू. गोचर म्हणजे काय, गोचरीनं कसे ग्रह बदलतात, तो प्रभाव तुमच्यावर कसा पडतो, याचा अभ्यास पुढच्या काही काळामध्ये आपण करू. राशांतराचाही अभ्यास करू. गोचरीनं आलेल्या त्या फळांचा अभ्यास करताना काय काळजी घ्यावी हेही तपासू. तुर्तास इतकं, धन्यवाद.